नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपल्या मस्त दिवसाला सुरुवात झाली आणि आपण निघालो नाश्ता करायला कट्ट्यावरती, कारण की भूक लागलेली होती, घरी पण काही केलेलं नव्हतं. मग आपण आलो इथं मस्त हॉटेल गगनगिरीमध्ये, मान्यांचं हॉटेल आहे मित्रांनो इथं. आणि मस्तच नाश्ता इथं एकच नंबर मिळतो कट्ट्यावर. आणि मस्त आपण नाश्ता केला तिथं आणि वडा पण मागवलेला मस्त. आणि नाश्ता करून तिथून निघालो, कारण की आपल्याला जायचं पण होतं कणकवलीला ओसरगावला मटण आणायला, कारण की ओसरगावला मटण मित्रांनो एकच नंबर मिळते. आणि आज कामगारांना पण सुट्टी होती, त्यांना पण जरा मटण खाऊ घालूया म्हटलं. आणि पप्पां बघा, मस्त असं म्हणजे पप्पांचं साफसफाईचं काम इथं घराच्या बाजूचं कामगाराकडून करून घेत होते. आणि भाच्यांना पण सोडायचं होतं म्हटलं, त्यांना पण घेतलं पप्पा मी आणि निघालो आपण मटण आणायला. आणि मस्त पोचलो तिथं कणकवलीच्या अलीकडे जरा आणि जरा थांबलो तिथं, कारण की तिथं पेरूची गाडी दिसली, पेरू घेतले आणि आलो मग ओसरगाव मटन शॉप इथं. आणि मस्त यांच्याकडून 4 किलो मटण घेतलं आणि आपण निघालो परत घरी जायला, कारण की घरी जाऊन आपल्याला मस्त कार आपली वॉश करायची होती, कारण की आपल्याला जायचं होतं जत्रेला पण. आणि आपल्या बायकोच्या मामाच्या गावची आज जत्रा आहे, वडाचापाट येथे आपल्याला जायचं होतं. श्री देवी शांतादुर्गा माता म्हणजेच त्यांचं आपले जत्रा उत्सव असतो दरवर्षी, म्हणजेच 2025चा यावर्षी सुरू झालेला आहे आणि आपल्याला तिथे जायचं आहे. मस्त कार पण वॉश करून झालेली आहे आपली आणि जाऊया म्हटलं, निघूया. आणि बघा आता मस्त अंघोळ बिंघोळ करून आपण आलो आणि बायको पण मस्त तयार होऊन आलेली होती आणि आपण निघूया म्हटलं आता. आणि जाता जाता मित्रांनो आणि मेवणी आणि मेवणीचा मुलगा पण येणार होता आणि आपली एक मैत्रीण आहे ती पण येणार होती, तिला पण घेऊया म्हटलं आणि मस्त जाऊया आपण जत्रेला. निघालो आपण मित्रांनो आणि तिथं पोचायला थोडा टाईम होता मस्त आणि निघालेलो आहोत आपण आता. आणि तिथं पोचलो मित्रांनो बघा. आणि मस्त मंदिर तर एकच नंबर होतं. आणि मी आलो इकडे खूप वेळा, पण इथं मंदिर आहे हे आजच म्हणजे ह्याच वर्षी समजलं मला, कारण की इकडं आतमध्ये कधी येणं नव्हतं आपलं. आणि मस्त आलो इथं आणि बघा मस्त तयारी पण त्यांची खूप मस्त सुंदर झालेली होती. हे बघा आपण सगळे म्हणजे मेवणी, आपला भाचा, मैत्रीण, बायको आपण सगळे आलेलो आहोत. मस्त पालखी सजवलेली होती, सगळे देव मस्त सजवलेले होते आणि जत्रा पण एकदम भारी भरलेली होती मित्रांनो. आणि अजून गर्दी होईल उशिरा अजून, म्हणजे आत्ता जसा म्हणजे चालू झालेला आहे, आजचा पहिलाच दिवस, अजून 2 दिवस असेल जत्रा ही. आणि एकच नंबर म्हणजे वातावरण पण एवढं मस्त शांत थंडगार होतं आणि एकच नंबर देव पण सगळे बघा मस्त सजवलेले होते. आणि आपण पण मस्त इथं म्हणजे एकच नंबर वाटलं इथं येऊन, वातावरण पण छान होतं, डेकोरेशन पण आजूबाजूचं एक नंबर केलेलं होतं. आणि मग म्हटलं महाप्रसाद घेऊया जरा, जेवूया. आणि मग तिथं आलो जेवणाकडे, मस्त जेवण पण केलेलं होतं, भारीच होता महाप्रसाद पण. आणि आलो मित्रांनो घरी जायला. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.